मागील पाच वर्षांत भंडारा Gondia जिल्ह्यातील जनतेची मी प्रामाणिकपणे सेवा केली आहे. त्यामुळे मी केलेल्या कामाची पावती म्हणून मला लोकसभेसाठी उमेदवारी मिळेल आणि मी मागच्या मताधिक्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल, असे मत खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केले आहे.
हो, भंडारा आणि Gondia या लोकसभेचे संपूर्ण MAHARASHTRA चे लक्ष आहे लोकसभेकडे. सुरुवातीला र- राष्ट्रवादीने भाजपमध्ये रस्सीखेच सुरू होती, मात्र आता भाजपमध्येच अ, दोन अ, उमेदवार आग्रही आहेत. काय सांगाल या संदर्भात?
बघा, कुठलाही पक्ष आलं, राजकारण आलं की स्पर्धा आली, त्यामुळे स्पर्धेला मला तशी काही अडचण वाटत नाही. स्पर्धा ही असलीच पाहिजे आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षात प्रामाणिकपणे मी या भंडारा Gondia जनतेची सेवा केली आहे, नम्रपणे केली आहे, त्यांच्यातला एक म्हणून केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या मला जे जे शक्य असेल दोन्ही जिल्ह्यात, तालुका तालुक्यात आमच्या दिव्यांग बंधूंसाठी आम्ही केलेला कार्यक्रम असो, जे मना लावून जे प्रामाणिकपणे जे जे करता येईल त्या सगळ्या गोष्टी करण्याचा आम्ही गेल्या पाच वर्षात आम्ही, अ, मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि सोबतच मोदीजींच्या कामाची जोड, मोदीजींच्या जी काही मोदीजींनी गेल्या दहा वर्षात संपूर्ण विकासाची गंगा सगळ्या जिल्ह्यात आणलेली आहे, त्याच्याही सुद्धा आपल्याला रस्ते असोत, पुलं असोत की अनेक कामं असोत, ही सगळ्या कामाची पावती म्हणून मला परत याही वेळेस मला उमेदवारी मिळेल आणि मला विश्वास आहे याच्या या मागच्या वेळेसपेक्षाही जास्त मताधिक्याने, एवढंच नव्हे तर मागच्या वर्षी दोन लाखाची लीड होती, यावेळेस किमान चार लाखाच्या फरकाने मी निवडून येईल हा विश्वास आपल्या व्यक्ती व्यक्त करतो. आणि आपला असाच प्रेम आणि आपलं प्रेम आमच्या सगळ्या सामान्याचं लोकांचं असंच मला कायम राहील, माझ्या पाठीशी प्रेम कायम राहील हाही विश्वास व्यक्त करतो.